गुड मॉर्निंग. मी आत्ताच उठली कारण आज आहे संडे आणि माझ्या नवऱ्याची नाईट संपली. गाईज, पार्सल आले, पार्सल. मी माझ्या नवऱ्यासाठी एक कॉर्ड सेट मागवला. तर त्याची नाईट ड्युटी आहे. पहिली गोष्ट, माझा नवरा करतो काय घरी बसून ते. Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो माझ्या मागच्या व्हिडिओजला तुम्ही खूप सारं प्रेम दिलं, त्याच्यासाठी मी तुमची खूप खूप आभारी आहे. तुमचं प्रेम असंच माझ्यासोबत राहू द्या. तर आज आहे संडे आणि मी निवांत आवरणार आहे. तर काय काय करते, माझा नवरा काय करतो, हे सगळ्यांना खूप सारे प्रश्न असतात. तर त्या प्रश्नांचं उत्तर पण तुम्हाला याच्यात भेटणार आहे. आणि एक क्वेश्चन विचारला आहे मी, तो पुढे आहेच आहे, त्याचा आन्सर पण कमेंटमध्ये नक्की द्या, इम्पॉर्टंट आहे आणि तुमच्या आवडीचा विषय आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सो गाईज, बघा माझ्या नवऱ्याने झोपायच्या आधी ना काय काम केलं आहे. इडलीचा रवा आणला आहे, रवा भिजायला टाकला आहे आणि इकडे उडदाची डाळ टाकली भिजायला. वा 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 वा, क्या बात आहे. गुड मॉर्निंग. मी आत्ताच उठली कारण आज आहे संडे आणि माझ्या नवऱ्याची नाईट संपली. तर तो गेला दुकानात, त्यांनी आणली आहे इडलीचा रवा आणि रवा वगैरे सगळं भिजायला ठेवलं आहे. मला रात्रीच सांगितलं होतं आपण इडली करू. कधी? रात्री 11 वाजता. म्हटलं अरे काहीच नाही आहे. मला म्हटलं मी सकाळी जातो, भिजायला टाकतो, तो उठल्यावर बनव. तर आता हे जरा भिजून देणार, मग त्याला वाटणार आहे, मग इडली बनवते. आणि त्याच्या आधी मी सांबार बनवून घेते. पहिलं मी माझं आवरते. पहिला मला आहे ना भूक लागली तर मी चहा करणार आहे, नाश्ता करणार आहे. चहा खारी खाती आहे थोडी आणि त्याच्यानंतर ना मग आंघोळ आणि मग बाकीची कामं करते. तुम्हाला दाखवतेच काय काय करते. तर गाईज, हे आहे आपलं सांबरचं मटेरियल. कांदा, टोमॅटो, बटाटा इतकंच टाकलं आहे आणि तूर आणि मूगची डाळ टाकली आहे. याला शिजवणार आहे थोडीशी हळद टाकून. तर डाळ चांगली भिजली आहे, मी आता वाटून घेणार आहे. ही उडदाची डाळ माझ्या सासूबाईंनी दिलेली आहे गावाकडून, कारण शेतात उडीद मूग असं पिकतं, तर मूग आणि उडीद त्यांनी तिकडनं दिलेले आम्हाला येताना. तर घरचीच डाळ आहे.
बापरे, खूपच जास्त रवा टाकला आहे इडलीचा. आता हे खूप जास्त होणार आहे. तुम्हाला सांगते, खरी खरी गोष्ट आहे. मी इडलीसाठी कधीच भिजायला घालत नाही किंवा वाटतसुद्धा नाही. माझा नवरा स्वतः करतो सगळं. बट ह्यावेळेस तो झोपलाय, सो मी करते आहे पहिल्यांदा पहिल्यांदा इथे आल्यापासून लग्न होऊन. माझ्या घरी मी करते किंवा तिकडे गेल्यावर तर मम्मी ऑलरेडी सगळं बनवून ठेवतात, त्यांना माहीत असतं पोरं येणार आहे. आदित्यला खूप इडली आवडते, सो शिवाय देऊ शकता, माझा नवरा करतो हे इडलीचं काम. काय करणार, ऐकायला लागणार. तर मंडळी, डाळ छान शिजली आहे आपली सांबारची. तर ही कोथिंबीर माझ्या मम्मीने दिली होती, 10 दिवस झालेत. घरातली कोथिंबीर होती, तिने कागदात पॅक करून दिलेली, तर अजून पण चांगली आहे. म्हणजे बघा, आई आई ती आई असते आणि तिने कोथिंबीर दिली आहे हे मला माहिती नव्हतं. म्हणजे मी इतकी शुद्धीवर नसते. बघा, आज मी माझ्या किती चुका तुम्हाला सांगते. किती चुका, किती. बरं गाईज, तुम्हाला आमची लव्ह स्टोरी ऐकायची आहे का? लव्ह स्टोरी ऐकायची असेल तर नक्की सांगा कमेंट करून, मी तुम्हाला लव्ह स्टोरी सांगेल. मी म्हणजे मी आणि माझा नवरा, आम्ही दोघं मिळून आमची लव्ह स्टोरी तुम्हाला सांगू. लग्न कसं झालं, काय कॉम्प्लिकेशन्स आले, काय काय प्रॉब्लेमला फेस केलं आणि मग आमचं लग्न झालं आहे. आम्ही भेटलो कसे, भेटलो कसे हे तर इतकं इतकं आश्चर्यचकित आहे की तुम्हाला नक्की आवडेल. तर नक्की कमेंट करून सांगा, लव्ह स्टोरी ऐकायला आवडेल का? आता तुम्हाला वाटत असेल मी हळूहळू बोलते, माझा नवरा झोपलाय नाईट करून, बिचाऱ्याची झोप होत नाही माझ्यामुळे का ते मी तुम्हाला सांगणारच आहे. तर तो झोपलेला आहे, त्याला उठवायचं नाही आहे मला. आणि किचन बेडरूमच्या जवळच आहे, त्याच्यामुळं मला व्लॉग काढायला खूप प्रॉब्लेम होतात. मी कधी कधी मागचे व्हिडिओ तर मी दोन तुम्ही बघितलं सोफ्यावर बसूनच काढलेले आहेत बाहेर हॉलमध्ये.
तर मी आता सांबार टाकते. माझ्या नवऱ्याची झोप का होत नाही? तर त्याची नाईट ड्युटी आहे. पहिली गोष्ट, माझा नवरा करतो काय घरी बसून? त्याची नाईट ड्युटी चालू आहे. तो एका स्पोर्ट कंपनीमध्ये आहे, सॉफ्टवेअर कंपनी, ज्याच्यामध्ये अमेरिकेच्या ज्या सगळ्या गेम्स असतात ते लोक तिकडे खेळतात. सॅटर्डे, संडे, वीक डेमध्ये त्या सगळ्या गेम्स यांच्या कंपनीला येत असतात आणि हे लोक थर्ड एम्पायरचं काम करत असतात, जे की आपण क्रिकेट खेळताना थर्ड अंपायरचा डिसिजन बघतात आणि मग आऊट की not out हे सांगतात. तर असं काम आदित्यचं आहे. त्याचं पोस्ट म्हणजे त्याची एज्युकेशन झालेलं आहे M.Ped, master in physical education. तो मास्टर डिग्री आहे त्याची आणि तो स्पोर्ट ॲनालिस्ट म्हणून काम करतो. तर अमेरिकेची कंपनी असल्यामुळे त्यांच्या शिफ्टमध्ये ड्युटीज असतात. कधी आफ्टरनून असते, कधी मॉर्निंग असते, कधी नाईट असते. तर आता नाईट चालू आहे ह्या महिन्यामध्ये. सो त्याची झोप होत नाही. तो सकाळी 7ला झोपतो. मी उठले की माझी गडबड चालू होते. नंतर ना नाश्ता करायचा असतो. एकटीला नाश्ता जात नाही, तो पण एकटा नीट नाश्ता करणार नाही, म्हणून मी त्याला 10 वाजता रोज उठवते. मग तो मला उठतो बिचारा, नाश्ता बिष्टा करतो आणि मला सोडायला येतो. माझ्या लॅबला सोडतो आणि मग रिटर्न आल्यावर दुपारी जेवण करून झोपतो. सो त्याची झोप आहे ना डिस्टर्ब होते खूप. तर आज निवांत आहे, संडे, सो त्याला जायचं नाही सोडायला आणि त्याला झोपल्यावर भूक कळत नाही आहे. तर झोप होईल म्हणून मी त्याला काही उठवलं नाही. मी माझा नाश्ता केला आहे आणि स्वयंपाक बनवायला लागली. आता बनवून झाले की त्याला उठवणार जेवण्यासाठी. थांबा एक मिनिट, कोणतरी आले बाहेर. गाईज, पार्सल आले, पार्सल. मी माझ्या नवऱ्यासाठी एक कॉर्ड सेट मागवला आहे, जे की त्याच्यामध्ये टी शर्ट आणि शॉर्ट असणार आहे सेम कलरची. तर क्रीम कलरचा आहे. मी क्रीम कलर मागवलेला. मी बघते, मी याच्यावरनं फ्लिपकार्टवरनं हे पार्सल मागवलेलं आणि त्याची कॉस्ट आहे 507 रुपये. तर कमी किमतीत भेटलेला कॉर्ड सेट. आणि माझ्या नवऱ्याची म्हणजे ना तो त्याची चॉईस ना खूप अशी साधी सिम्पल आहे, साधा आहे माझा नवरा, खूप साधा माणूस आहे. तर मी त्याला कधी कधी फोर्स करत असते, असे कपडे घाल, तसे कपडे घाल. आणि मला कमेंटसुद्धा येतात की तुझ्या नवऱ्याला तू अपग्रेड कर, तू एवढी छान राहती, तो कसा राहतो. पण मला नाही वाटत तो कसा राहतो, मला आवडतो तो आहे तसा. सो काही लोकांना असं वाटतं, काहींनी मला विचारलं आहे पर्सनली, म्हणजे जे ओळखीचे आहेत ना माझ्या फ्रेंड्समध्ये, एकीने मला विचारलं होतं, आदित्य कसा राहतो, तू किती छान राहते, मग तुला कमीपणा वाटत नाही का? काय कमीपणा वाटायचं आहे मला, आणि त्याच्यात काही कमी आहे असं वाटत पण नाही. म्हणजे छान आहे ना, ड्रेसिंग म्हणजे काय करायला पाहिजे त्याने, त्यांची जर ड्रेसिंग करायचं त्याने जर चेंज केलं तर माझ्यासाठी चांगलंच आहे. पण तो नाही आहे, म्हणजे मी जितकं बोलेल तितकंच करतो. आणि मला असं होतं ना, मी काय काय बोलू त्याला, असं नवऱ्याला प्रत्येक गोष्ट सांगायची, मग तो हो बोलतो, तो त्याचा असं नाही की तो नाही नाही करत, पण चांगलं नाही वाटत ना आपणच त्याला सारखं सारखं सांगायचं, कुठली पण गोष्ट असू दे मग ती. मग मला असं वाटतं की ठीक आहे, नको इतकं फोर्स करायला. कधी कधी मी त्याला करते फोर्स की तू असं कर असं कर, तर तो करतो बिचारा माझा नवरा. आपण पार्सल ओपन करून बघू, थांबा, सगळ्या गप्पा अर्ध्याच राहिल्या नाही का. एवढी एक्साइटमेंट असते ना मला प्रत्येक पार्सल ओपन करायची. त्याला बसतंय की नाही काय माहिती, मी त्याला सांगितलं पण नाही मी तुझ्यासाठी पार्सल मागवायला लागले म्हणून. स्वयंपाक पडलाय, जर झाला नाही ना वेळेत लय शिव्या खाणार आहे मी माझ्या नवऱ्याच्या. अय्यो रामा, हे तर व्हाईट आहे. ओके ठीक आहे, हा टी शर्ट आहे, क्वालिटी मस्त आहे, साईज XL आहे, बघू बसते की नाही त्याला. Okay, it's good, मस्त आहे, क्वालिटी एक नंबर आहे. फक्त आता त्याला बसते की नाही हे बघायला लागेल. बघा, नवऱ्यासाठी केली शॉपिंग. येस, थांबा पोज देते, पोज. येस, लय बालिश चाळे करते मी, पण मज्जा येते मला. तर अरे मी ऑफ व्हाईट कलर मागवला होता, त्यांनी व्हाईट पाठवलं आहे. असंच होतं ऑनलाईन शॉपिंगचे, अशी फालतूगिरी करतात ना. आता जर त्याला बसलं नाही रिटर्न करायचं म्हटलं ना, सेम कलर मागतील. मी बघितलं पॅकेट घेताना की कलर कसा आहे, तर तो त्याच्यामध्ये पॅकेटमध्ये डबल हे असल्यामुळं, कॅरीबॅग असल्यामुळं मला कळलं नाही व्हाईट आहे म्हणून. जाऊ दे, घालून बघते एकदा त्याला कसं दिसतंय. चांगलं दिसत असेल तर मग ठेवणार, नसेल दिसत तर रिटर्न करणार. चला, अर्धं राहिलेलं काम करून अर्धं राहिलेलं गप्पा मारू पटकन किचनमध्ये जाऊन. सो मी आता ना सांबार करते आहे आणि तुम्हाला मी माझ्या आधी माझ्या नवऱ्याचं सांगत होते, तर त्यांचं ना नाईट चालू आहे. ओके, तर आता झोपला आहे तो, त्याला उठवलं नाही कारण त्याचं ना इतकी झोप डिस्टर्ब होते, त्याला नाईट असले का कायम त्रास होतो आणि इतका बारीक झाला आहे तो. प्रॉब्लेम काय होतो आहे, झोप होत नाही ना, त्याच्यामुळे त्याचं डायजेशन होत नाही आहे प्रॉपर आणि त्याला पचत नाही आहे आणि त्याचं पोट दुखतं आहे, प्लस त्याला जुलाब होतात किंवा असं मळमळल्यासारखं होतं, त्याचं डायजेशन प्रॉपर होईना. आणि आज दहावा आठवा दिवस आहे की त्याला खूप त्रास होतो आहे, बट आता ऑप्शन नाही काही, आपण काही करू पण शकत नाही. सो जॉब करणं पण इम्पॉर्टंटच आहे. सो बहुत हालाकीत दिवस काढतोय माझा नवरा बिचारा. आज लय खूप नवरा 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 झाले नाही का, कारण शॉपिंग पण केली मी त्याच्यासाठी ना. हे मला माहीतच नव्हतं आज पार्सल येणार आहे, अचानक आलं अचानक. सो चल, मी काही सांबारसाठी जास्त काही कष्ट घेतलेले नाही. तुम्हाला सांगते, मी भाज्या आणायला गेली नाही मार्केटमध्ये. मी मार्केटमध्ये गेल्यावर नक्की ब्लॉग करेलच. आणि काय झालं आहे, भोपळा नाही आहे, शेवग्याच्या शेंगा एवढ्या माझ्या घरी आहे गावाकडे, तर शेंग पण नाही आहे. सो फक्त नॉर्मल टोमॅटो, कांदा आणि बटाटा टाकला आहे आणि दोन डाळी टाकून शिजवून घेतलं आहे. आणि त्याच्यामध्ये आता लसूण आणि जिरं मोहरी, मसाला आणि कोथिंबीरचा तडका देऊन मस्त डाळ आपला सांबर तयार करते.
इतका सांबर आवडतो मला, तुम्हाला सांगते, नुसतं सांबर पिते मी. सो सांबर जरा पातळ केलाय आणि जास्त केलाय.
सो गाईज, हे बघा, वाटण ठेवलेलं मी वाटून, ते काय फुगलं नाही आहे जास्त, कारण एक तासात काहीच फुगणार आहे. बट आता माहिती नाही, I don't know कशा होतील इडली. इडली पण माझ्या नवऱ्यासाठी करते, त्याला खायच्या ते. नाही तर संध्याकाळी गेले असते ना, एक नंबर झाली असती. मला मोठ्याने बोलायची सवय आहे आणि ना आदित्य झोपल्यामुळे मला मोठ्याने बोलता येत नाही. सो गाईज, इडली काही फुगले नाहीत पण व्यवस्थित झालेत. मी टेस्ट करून बघितले, छान झालेत. आणि इकडे बघा, आपली चटणी पण रेडी आहे. इथे अजून एक कुकर लावलं आहे. हे बघ, मी तू असा उघडा असतो ना, <laughs> तू असा उघडा राहतो ना, म्हणून मी तुला कपडे आणलेत बाई.
काय हे?
कॉडसेट मागवलाय.
पैसा जास्त झालाय तुझ्याकडे.
हा, लय जास्त झालाय. घालून दाखवा.
ते तिकडे.
आधी.
अय.
पैसा जास्त असला तर आणून ठेवते काय पण.
काय पण नाहीये, चांगलंय.
हा.
कपडे घाला, मला लय कमेंट येतात. ए, ते आप्पेचं भांड साधं आहे, होईल का नीट आप्पे? मी काय म्हणते, मी ठेवलंय जरा पीठ, त्याला भिजू द्या, संध्याकाळी करते ना आप्पे खायला.
हा.
भिजल्यावर अजून चांगली टेस्ट येईल ना.
हम्म.
हा, दाखवा ना घालून मला ड्रेस.
शर्ट घालणार आहे.
प्लीज. पॅन्ट पण प्लीज.
नाही नाही.
छान वाटतंय आधी.
रिटर्न कर.
का रे?
नाडा नाही बरोबर.
नाडा बसून घेऊ की आपण त्याला.
नको.
लगेच काढायची घाई. छान दिसतंय.
भूक लागली आहे मला.
भूक लागली तर सगळं रेडी आहे खायला.
चल की.
कळलं ना? तुम्ही बाहेर फिरायला नेणार मला मग काय?
अजिबात नाही.
अजिबात नाही. आद्या कसं आहे बघा, लगेच काढून पण ठेवले कपडे.
नाही.
आगाव लूज होतंय, त्याला साईज कमी मागवायला लागणार आहे. यार काय हे कसं काय पाटील?
खाऊ तर दे पहिला अजून.
खा खा, फुगलीच नाही अरे.
लगेच. ते लय उशीर पीठ भिजू घातलं नाही ना, त्यामुळं.
किती वाजता घातलं सकाळी?
सकाळी 7:30ला.
7:30ला.
गेलो, जाऊन आणलं सगळं.
बघितलं मी. भोपळा बघितलाच नव्हता, टाकलाच नाही.
हा हा.
नंतर परत त्याला नुसता एकट्याला कापून शिट्टी केली आणि सांबारमध्ये टाकला.
लय शहाणी.
<laughs>
बघायला काय होतं तुला? दूध पण बघितली नसशील.
कालचं होतं की.
दुधाची पिशवी आणली मी.
बघितली ना, ती बघितली.
हा.
भोपळा नाही बघितला फक्त.
त्यामुळे फ्रीजच्या तिथं खाली ठेवलं होतं सगळं दिसावं म्हणून ते हे.
भोपळा पण ठेवायचा की.
हा, भोपळा खराब झाला असता ना.
कसं काय?
डाळी खारी ते दिसावं म्हणून.
मी काय 8 दिवसांनी उठणार होते होय.
हम्म.
<laughs> काय?
मीठ कमी.
बापरे, स्वतःच ओरडतो मला म्हणून कमी टाकलं मी.
इडलीला पण कमी टाकलंय ग.
हा काय?
हम्म.
सो गाईज, आम्ही खातोय आळणी इडली. चष्मा करतोय. सो गाईज, आम्ही खातोय आळणी इडली आणि आळणी सांबर. असं काही नाही आहे, माझा नवरा गेलाय मीठ आणायला. तर आता आम्ही करतोय दुपारचं जेवण आणि माझा नवरा परत झोपणार आहे आणि मला मग काय बोर होणार आहे. सो जाऊ द्यात. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. खूप सारा प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बाय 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 करते लवकर, कारण मला भूक लागली आहे. भुक्कड आहे मी, भुक्कड, मला खायचं आहे पटकन. चलो बाय.